श्री गणेशाय नमः. मंडळी नमस्कार. मी अविनाश देवदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण वेगवेगळे श्लोक पाहणार आहोत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या दिनक्रमामध्ये आपण भगवंताची कशी कृतज्ञता व्यक्त करू शकतो याविषयीचे हे सर्व श्लोक आहे. सकाळी उठल्याबरोबर आपण प्रथमतः हाताचे दर्शन घेतले पाहिजे आणि हाताचे दर्शन घेताना म्हटला जाणारा एक श्लोक आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. जमिनीवर पाय टेकवण्यापूर्वी आपण एक श्लोक म्हटला पाहिजे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. त्यानंतर आदित्याय च सोमाय मंगलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे नमः. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशिभूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतवः सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु. हा श्लोक म्हणून आपण समग्र नवग्रहांची कृपा प्राप्त करू शकतो. भगवान कृष्णाची सुद्धा आपण एक श्लोक म्हणून प्रार्थना करू शकतो. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्यानंतर आंघोळ करतेवेळी म्हणावयाचे श्लोक. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. गंगा गंगेति यो ब्रूयात् योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. विश्वेशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वंदे काशीं गुहां गंगा नमामि मनकर्णिकां. भगवान सूर्याचं दर्शन करतेवेळी म्हणाव्याचा श्लोक. ब्रह्मस्वरूपमुदये मध्याह्ने तु महेश्वरं सायं ध्यायेत् सदा विष्णुं त्रिमूर्तीं च दिवाकरं. द्वितीयेच्या चंद्राचं दर्शन करतेवेळी म्हणावयाचा श्लोक. क्षीरसागर संपन्न लक्ष्मीप्रिय सहोदर हिरण्यमकुटाभास्वद्बालचंद्र नमस्तुते. तुळसी मातेचं दर्शन करतेवेळी म्हणावयाचा श्लोक. यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवता यदग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहं. नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः संपत्प्रदायिनी.
तुळशीचे पानं तोडतेवेळी म्हणावयाचा श्लोक. तुलस्यमृतजन्मासी सदा त्वं केशवप्रिये केशवार्थं चिनोमि त्वां क्षमस्व हरिवल्लभे. पिंपळाचे दर्शन करतेवेळी म्हणावयाचा श्लोक. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः. जेवणाच्या अगोदर म्हणावयाचा श्लोक. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. आता एक श्लोकी रामायण. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं वालिनिग्रहणं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पंचाद्रावणकुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्. एकश्लोकी भागवतम. आदौ देवकी देवी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदनं कौरवादिहननं कुंतीसुतापालनं एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. एकश्लोकी भारतम. आदौ पांडवधार्तराष्ट्रजननं लाक्षागृहे दाहनं द्युतिश्रीहरणं वने विचरणं मत्स्यालये वर्तनं लीलागोग्रहणं रणे विहरणं संधिक्रियाजृम्भणं भीष्मद्रोणसुयोधनादिमथनं एतन्महाभारतम्. नागस्तोत्र. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते सर्वनागेंद्र आदिशेष नमोस्तुते. यज्ञेश्वर प्रार्थना. नमस्ते यज्ञभोक्त्रे च नमस्ते हव्यवाहन नमस्ते वीतिहोत्राय सप्तजिह्वाय ते नमः. औषध घेतेवेळी म्हणावयाचा श्लोक. अच्युतानंद गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यन्ति सकला रोगा सत्यं सत्यं वदाम्यहं. शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेवरे औषधं जाह्नवीतोयं वैद्यो नारायणो हरी. यात्रेला जाण्यापूर्वी म्हणावयाचा श्लोक. यः शिवो नामरूपाभ्यां या देवी सर्वमंगला तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमंगलम. नारायण नारायण नारायण. दिवा जाळण्या अगोदर किंवा दिवा लावतेवेळी म्हणावयाचा श्लोक. दीपम ज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीपो हरतु मे पापा संध्यादीप नमोस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. आता झोपण्याच्या अगोदर म्हणावयाचा श्लोक. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. रामं स्कंदं हनुमंतं वैनतेयं वृकोदरं शयने स्मरणे नित्यं दुःस्वप्न तस्य नश्यति. अपराधसहस्राणि क्रियन्तेर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर. कार्पण्यदोषोपहतस्वभावा पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता. यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. वाईट स्वप्न जर आले तर म्हणावयाचा श्लोक. ब्रह्माणं शंकरं विष्णुं यमं रामं धनुबलिं सप्तैतान् संस्मरे नित्यं दुःखस्वप्नं तस्य नश्यति. कळीचा दोष निवारण होण्याचा श्लोक. कर्कोटकस्य नागस्य दमयन्त्यानलस्य च ऋतुपर्णस्य राजर्षे कीर्तनं कलिनाशनम. शमी दर्शन श्लोक. शमी शमयते पापं शमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शिनी. दरिद्र दुःख निवारण होण्याचा श्लोक. दुर्गे स्मृता हरसी भीतिमशेषजंतो स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां दधासी. दारिद्र्य दुःख भयहारिणी का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदाद्रचित्ता. कुठलं संकट येणार असेल तर ते निवारण होण्यासाठीचा श्लोक. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. कली कल्मष नाशनाचा महामंत्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंडळी, आज आपण खूप सारे असे श्लोक बघितले आहेत जे आपल्याला अत्यंत उपयुक्त असे असणार आहेत आणि आपण या श्लोकांचा उपयोग नित्य जीवनामध्ये करावा, एवढीच भगवंताची सेवा ठरेल. आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभं भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.